भारताच्या माजी पंतप्रधान स्वर्गवासी इंदिरा गांधीजी यांनी अनेक धाडसी निर्णय घेतले मुलांनो. त्याच्यापैकी एक महत्त्वाचा निर्णय होता, तो म्हणजे त्यांनी बँकांचं राष्ट्रीयकरण दोन टप्प्यामध्ये केलं. पहिला टप्पा होता एकोणीसशे ऐंशी साली चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. पन्नास कोटी ठेव म्हणजे कॅपिटल असा क्रायटेरिया होता. आणि त्याच्यानंतर अकरा वर्षांनी नंतर म्हणजेच एकोणीसशे ऐंशी साली सहा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. आता परीक्षेसाठी सगळ्या वीस बँका तुम्ही कशा लक्षात ठेवणार? साधा सोपा उपाय सांगतो तुम्हाला. एकोणीसशे ऐंशीच्या सहा बँका पाठ ठेवायच्या एक कीच्या आधारे. N C P O Vijay Andhra, म्हणजे एनसीपी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय झाला आंध्रामध्ये, सगळ्यांना आश्चर्य झालं, ओ म्हणतोय आपण. आता एन म्हणजेच काय, तर new bank of India. C म्हणजे कॉर्पोरेशन बँक, पी म्हणजे Punjab bank and Sind bank, right. O म्हणजे ओरिएंटल बँक, विजय म्हणजे विजया बँक आणि आंध्र म्हणजे आंध्रा बँक. तो N C P O Vijay Andhra एवढं लक्षात ठेवलं तुम्ही तर तुम्हाला एकोणीसशे ऐंशीच्या सहा बँका एकदम पाठ होतात. मग खालील काही कोण पैकी कोणत्या बँकेचं राष्ट्रीयकरण झालं किंवा नाही असं विचारलं तर तुम्हाला वीस बँकाची नावं लक्षात ठेवायची गरज नाही, तुमचं तेवढ्यामध्ये काम होऊन जाते. अशा तुम्ही की करून अभ्यास जर केला तर तो शॉर्ट टर्म सॉरी खूप चांगल्या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता.